येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये शनी प्रदोष निमित्त सकाळपासूनच शिवभक्तांची दर्शनास गर्दी दिसून आली होती. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला पिंडीला अभिषेक करत महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आलेल्या शिवभक्तांना बेलपत्र व रुद्राक्षाचे वाटप करण्यात आले. तसेच नामपूर येथील भजनी मंडळांनी विविध शिव शिवशंकराच्या गीतांवर भजने म्हणत शिवभक्तांना मंत्रमुग्ध केले. हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात शनी प्रदोष महामृत्युंजय मंदिरात संपन्न झाला.
येवले शहरातील महामृत्युंजय मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही शनिप्रदोषाचा भव्य असा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला हजारो शिवभक्तांनी हजेरी दिलेली आहे. सायंकाळी चार वाजता दुग्ध अभिषेक केला, त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. तर हजारो शिवभक्तांनी महाप्रसादासाठी हजेरी लावली.
मी माझ्या पद्धतीने अभिषेक केला ते गेला, परंतु हे दैवत असं आहे की जागृत दैवत आहे. आणि मी सर्वांना सांगतो, कोणाचं दुःख असेल, सुख असेल, कोणी अडी अडचणीत असेल, कोणाचे मोठे अडचणी असेल, जर ह्या मंदिरात आपण दर्शन केले आणि आपली व्यथा जर भगवंताजवळ मांडली तर मी शंभर टक्के मला जे अनुभव आले याच्यावरनं सांगतो की आपल्यालाही देव मार्ग दाखवेल आणि कुठेतरी जागृत दैवत आहे असे शंकर भगवानाची इथे मूर्ती असल्यामुळे मी आजपर्यंत फक्त पिंडीचं दर्शन घेतलं, पण आज साक्षात येथे येऊन मूर्तीचं दर्शन घेतो. हे माझ्या भाग्यात म्हणजे ना भूतो ना भविष्य की मला माहीत नव्हतं की असंही ठिकाण आहे असं. मी सतत येवल्याला येत असायचो यापूर्वी वीस वर्षापूर्वी पण, परंतु कधी माहीत नव्हतं. परंतु माझ्या एका मित्राने सांगितलं की बा येवल्यात स्मशानभूमीमध्ये मंदिर आहे आणि त्या मंदिरात जागृत देवस्थान आहे, तर आपण दर्शन करावे आणि आपल्याला शंभर टक्के याच्यापासून फळ मिळेल आणि ते मला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी येथे प्रदोष निमित्ताने ज्याही वेळेस मला वेळ मिळाला तर येत असतो आणि इथलं दर्शन घेऊन मी इथला महाप्रसाद घेतो. कारण आज शनी प्रदोषच्या दिवशी किंवा इतर प्रदोषच्या दिवशी कमीत कमी पाच ते सात हजार लोकांना इथे अन्नदान होते. परंतु हे अन्नदान कशा पद्धतीने होते आणि कोण येथे येऊन अन्नदान करतं हे स्वतः मलाही माहीत नाही आणि सांगता येणार नाही. तरी मी ह्या दैवत ठिकाणी येऊन प्रसन्नता वाटते आणि मी सतत येत राहील आणि मला इथले या भगवंताकडनं एवढं सांगेल की माझ्या अडचणी दूर होत आणि मला चांगले यश यावं आणि समाजात माझं नाव प्रतिष्ठित व्हावं, हेच मी भगवान चरणी प्रार्थना करतो.
तुम्ही जय बोले. श्री व्याघ्रेश्वर देवस्थान नामपूर येथून आम्ही सगळे सेवेकरी आज शनिप्रदोष असल्या कारणाने आज आपले महामृत्युंजय मंदिर येवला येथे भेट दिली. अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम बघून आणि जे काही भजन वगैरे आम्ही म्हटले, जो काही प्रोग्राम आमचा श्री व्याघ्रेश्वर देवस्थान येथे होतो तो आम्ही इथं साजरा केला आणि त्यामध्ये मंत्रमुग्ध होऊन सगळ्या शिवभक्तांनी या आमच्या भजनाचा आणि स्तोत्रांचा आनंद घेतला. आणि आम्ही आज ह्या महा महा- महामृत्युंजय मंत्राला भेट दिल्यानंतरून आम्ही पण मंत्रमुग्ध झालो आणि प्रसन्न झालो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.